नमस्कार मित्रांनो, Sai marathi ह्या चॅनलमध्ये तुमचे अगदी मनपूर्वक स्वागत करते. तू ही रे माझा मितवा ह्या मालिकेच्या आजच्या भागामध्ये असं बघायला मिळतं की आता इकडे ही लावण्य जी असते ती आपल्या ह्या ईश्वरीला बोलते की तुझा जो तिकडे व्हिडिओ व्हायरल झाला होता तो ह्या अर्णवनेच व्हायरल केला होता. तर आता इकडे ही आपली ईश्वरी बोलते की नाही नाही, हे शक्य नाहीच आहे. आता ही लावण्य बोलते की तुला विश्वास कसा नाही आहे, तुला मी प्रूफसहित दाखवते. आणि लॅपटॉपमध्ये आता तो व्हायरल झालेला व्हिडिओ सर्व काही ही ईश्वरीला ही लावण्य दाखवते. तेव्हा मात्र ईश्वरीला खूप मोठा धक्का बसतो. आकाशसुद्धा तिथे जवळ असतो. आकाश आणि अर्णव हे दोघे त्या व्हिडिओमध्ये बोलत असतात आणि हे सर्व आता ईश्वरी बघत असते. ईश्वरीच्या डोळ्यामधून पाणी वाहत असतं. ईश्वरीला वाईट वाटत असतं. तर लावण्य आता ह्या ईश्वरीकडे बघत राहते. त्यानंतर आता ईश्वरी आपल्या मनाशी बोलते की व्हिडिओ चक्क अर्णव सरांनी व्हायरल केला होता आणि चक्क माझी बदनामी करण्यासाठी, असं पण इकडे ईश्वरी आपल्या मनाशी बोलते. तेवढ्यामध्ये लावण्य लगेच बोलते की अगं अर्णव शिर्केनेच हा व्हिडिओ व्हायरल केला होता, माहीत आहे ना तुला, बसला ना आता विश्वास, जिच्यामुळे तुझे आईवडील तुझं घरदार सर्व सोडून इकडे मुंबईला यावं लागलं. ईश्वरी बघ तू, असं पण इकडे लावण्य जेव्हा ईश्वरीला बोलते तर ईश्वरी खूप रडत असते. त्यानंतर आता लावण्य बोलते की बघ आरशामध्ये की तुझ्या चेहऱ्यावर डायरेक्ट कसे हावभाव झाले आहेत ते, असं म्हणत लावण्य ही ईश्वरीला आरशामध्ये नेऊन दाखवते. मला तर दिसतंय तुझ्या चेहऱ्यावर काय हावभाव आहेत ते. हे तुला सर्व AIRने तुझ्यासाठी तुझी काळजी वाटावी म्हणून नाही केलं, तर फक्त ती यूज मिस्टेक आहे तुझी, ती फक्त AIRने फक्त त्याची बाजू घेण्यासाठी हे सर्व केलेलं आहे. खूप मोठा बिझनेसमॅन आहे तो अर्णव शिर्के, असं पण इकडे ही ईश्वरीला लावण्य सर्व काही सांगत असते आणि आरशावर स्टुपिड असा शब्दसुद्धा ह्या ईश्वरीसमोर ही लावण्य लिहिते. आता तर ईश्वरीच्या मनाला खूप वाईट वाटत असतं आणि ईश्वरी खूपच रडत असते. आता इकडे ही लावण्य बोलते की स्टुपिड. तेवढ्यामध्ये ईश्वरी लावण्याकडे बघते. तुझी बदनामी झाल्यावर त्याची बदनामीसुद्धा व्हायला वेळ नसता लागला म्हणून हे सर्व त्याने केलं आहे, असं पण लावण्य ही ईश्वरीला सांगते. तुला जर हे सर्व पटत नसेल तर माझ्या एका प्रश्नाचं उत्तर दे. त्याला जर तुझी इतकीच काळजी आहे तर मग फॅशन शोमधील व्हिडिओ का व्हायरल केला? त्याने व्हायरल केलाच नसताना मग त्याला जर तुझी एवढी काळजी असती तर, असं पण इकडे ही लावण्य जेव्हा ईश्वरीला बोलते तेव्हा मात्र ईश्वरीला खूप मोठा धक्का बसलेला असतो. आता ही लावण्य बोलते की बोल ना, का बोलत नाही तू, आता उत्तर नाही का तुझ्याकडे, असं पण इकडे ही लावण्य आता ईश्वरीला बोलते. त्यानंतर आता ही लावण्य या ईश्वरीच्या त्या चेहऱ्यावर थोडीशी शाई फेकते आणि बोलते की बघ अर्णव शिर्केने तुझ्या चेहऱ्यावर असं काळं फासलेलं आहे, असं पण इकडे आता ही लावण्य या ईश्वरीला बोलते आणि ईश्वरीला खूपच वाईट वाटत असतं. त्यानंतर आता लावण्य आपल्या मनाशी बोलते की लावण्या तू खूप मस्त गेम खेळली बरं का, आता ही नाही ते अर्णव शिर्केच्या जवळ जाणार तर नाही जाणार, असं पण लावण्य ही आपल्या मनाशी बोलते. दुसरीकडे आता ईश्वरी आणि आजी दोघीजणी घरामध्ये बसलेले असतात. तेव्हा मात्र अंजली ह्या आजीला सांगते की आजी, मला तर वाटतं की नक्कीच चिंटूच्या मनामध्ये त्या ईश्वरीविषयी काहीतरी फिलिंग्स आहेत, हे मी कधीच ओळखलेलं आहे, असंही ईश्वरी आता ह्या आपल्या आजीला सांगते. तर आजीला खूप आनंद होतो. त्यानंतर आता इकडे आपली अंजली ह्या आता आजीला सांगते की खरोखर आता चिंटू नक्कीच या मुलीच्या प्रेमामध्ये पडणार, कारण तो कबूल काही गोष्टी करत नाहीये. परंतु आजी बोलतात की अगं कबूल तरी कसा करेल, तो काही लगेच कबूल होईल का, परंतु त्याच्या मनात नक्कीच त्या मुलीविषयी प्रेम निर्माण झालंय हे आपण ओळखून घ्यायचं, असं पण आजी या अंजलीला सांगतात. आता मनात येणाऱ्या सर्व भावना तो फक्त नाकारतोय, आता एवढंच तो करतोय. त्यामुळे आता आपण कुठलाही धोका पत्करायचा नाहीये आणि ताकसुद्धा प्यायचं तर ते फुंकून प्यायचं, असं पण आजी अंजलीला सांगतात. चुकीचा जोडीदार एखाद्याचं आयुष्य कसं उद्ध्वस्त करू शकतो हे तुमच्या आईच्या बाबतीमध्ये मी बघितलेलं आहे, असं पण इकडे ही आजी अंजलीला बोलते. तर अंजली बोलते की आजी तू अजिबात काळजी करू नको, आपण त्या ईश्वरीची जन्मवेळ आणि जन्म तारीख गुरुजींना दिलेली आहे, आता आपण पत्रिका बनवायला सांगितलेल्या आहेत. आता तुझ्या मनामध्ये आजी कुठलीच शंका राहणार नाही एकदा दोघांच्या पत्रिका आल्या तर. तर इकडे आजी लगेच बोलतात की आई अंबाबाई, माझा अर्णवचा सुखाचा संसार झालेला मला बघायचा आहे, असं पण इकडे आजी या आपल्या अंजलीला सांगत असते. आणि हे काम जे आहे ते फक्त माझी ईश्वरीच करू शकते, असं पण इकडे आजी ह्या अंजलीला सांगते. दुसरीकडे आता ईश्वरी खूप टेन्शनमध्ये आलेली असते, कारण ईश्वरीचा जो काही व्हायरल झालेला व्हिडिओ असतो तो व्हिडिओ इकडे गावाकडे जो काही पसरलेला असतो, व्हायरल झालेला असतो, हे सर्व क्षण आता ईश्वरीला आठवत असतात. आणि आपल्या आईला आपल्या बाबांना त्याचा किती त्रास झाला, आपल्याला शहर सोडून इकडे मुंबईत कशा प्रकारे यावं लागलं, हे सर्व क्षण आता ईश्वरीला आठवत असतात. त्यामुळे ईश्वरीला खूप त्रास होत असतो. आता ईश्वरीला खूप काही त्रास होत असतो, कारण ईश्वरीला आता आपल्या आईबाबांना या गोष्टीचा खूप त्रास झाला आहे आणि हे सर्व आता ईश्वरीला आठवतं. ईश्वरी जागच्या जागीच तिथे ऑफिसच्या मध्ये उभी राहते आणि सर्व काही आठवू लागते, कारण लावण्याचे सर्व जे काही शब्द असतात ते ह्या ईश्वरीला आठवत असतात. आणि ईश्वरी आता खूप टेन्शनमध्ये आलेली असते. ईश्वरीच्या डोळ्यामधून पाण्याच्या धारा वाहत असतात. दुसरीकडे आता इकडे ऑफिसच्या बाहेर अर्णव हा गाडीच्या जवळ फोनवर बोलत असतो आणि आता ईश्वरी त्याला बघत असते. आता अर्णव समोर फोनवर बोलताना ईश्वरीला दिसतो. आता ईश्वरी लगेच या अर्णवकडे खूप रागाने बघते. अर्णवच्या डोळ्याला गॉगल लावलेला असतो. आता ईश्वरी खूप काही अर्णववर भडकलेली असते, कारण लावण्याने सर्व सत्य ईश्वरीला खोटं सांगितलेलं असतं. आता ईश्वरी ही अर्णवच्या जवळ येऊ लागते. ईश्वरी आता खूपच रागामध्ये असते. अर्णव फोनवर बोलत असतो. आता ईश्वरी अर्णवच्या अगदी जवळ येऊन उभी राहते आणि अर्णवला बोलते की मला तुमच्याशी बोलायचं आहे. तेवढ्यामध्ये अर्णव हा या ईश्वरीला बोलतो की मला तुझ्यासाठी बोलायला वेळ नाही आहे, कळलं का? त्यावेळेस इकडे आता ईश्वरी अर्णवचा हात जोरात घट्ट पकडते. तेवढ्यामध्ये अर्णवच्या हातातून मोबाईल खाली पडतो. आता अर्णव आपल्या डोळ्याचा गॉगल काढतो आणि ईश्वरीकडे खूप रागाने बघत राहतो. ईश्वरीसुद्धा अर्णवकडे खूप रागाने बघत राहते. तर ईश्वरी बोलते की तुम्हाला शेवटी ऐकावंच लागणार आहे. आता अर्णव तो खाली पडलेला मोबाईलकडे सुद्धा बघत राहतो आणि ईश्वरीकडे सुद्धा. त्यानंतर आता इकडे अर्णव ईश्वरीकडे बघतो आणि खालचा पडलेला मोबाईल हातामध्ये घेतो. आता इकडे ही लावण्या बाहेर येऊन सर्व काही बघत असते. त्यानंतर इकडे अर्णव बोलतो की माझा फोन फुटला, तुझे पैसे वाढले, तुला प्रत्येक वेळेस माझे पैसे वाढवण्याची हौस लागली आहे की काय, असं पण आता अर्णव ईश्वरीला बोलतो. अहो तुम्ही माणसंसुद्धा स्वतःच्या स्वार्थासाठी फक्त वापरतात, असं जेव्हा आता ईश्वरी ह्या अर्णवला बोलते आणि बोलते की तुम्हाला एवढी कसली घमंडी आहे आणि कुणाची बरबादी करायला तुम्ही चालले आहेत, असं जेव्हा ईश्वरी अर्णवला बोलते तर पाठीमागून लावण्याही बघत असते. आता ईश्वरी ह्या अर्णवला बोलते की, त्यानंतर ईश्वरी बोलते की ज्या दिवशी तुम्ही माझी बाजू सर्वांसमोर घेतली होती, मला मारलेला दगड झेलला होता, त्यावेळेस माझ्या मनामध्ये कुठेतरी काही फिलिंग्स निर्माण झाल्या होत्या की हा माणूस चांगला आहे, परंतु नाही आहे तसं, पुन्हा त्यावर पडदा पडला, असं ईश्वरी ह्या आपल्या अर्णवला सांगते. ईश्वरी इतकी काही भडकते. ईश्वरी बोलते की तुम्ही माझ्या आयुष्यातले एक व्हिलन आहेत, व्हिलन. मी माझ्या आई बाबाबरोबर इंदोरला खूप काही सुखामध्ये राहत होते, परंतु केवळ मी तुमच्यामुळे ते गाव सोडून इकडे यावे लागले आणि इथे आल्यावर सुद्धा तेच आहे. त्यावेळेस इकडे आता अर्णव थोडासा आवाज वर करून बोलतो. तेवढ्यामध्ये आता ईश्वरी बोलते की मला सर्व कळलेलं आहे, तुम्ही माझा फॅशन शोमधील व्हिडिओ का व्हायरल केला हे सर्व सत्य मला समजलेलं आहे, असे पण इकडे ईश्वरी ही अर्णवला जेव्हा सांगते तेव्हा मात्र अर्णवला खूप मोठा धक्का बसतो. जो व्हिडिओ व्हायरल झाल्यानंतर लोकांनी माझ्याकडे कुठल्या नजरेनं बघितलं ना ते तुम्हाला माहीत नाही आहे, मलाच माहीत आहे की लोक काय काय बोलले आणि काय काय नाही. ज्यावेळेस तो व्हिडिओ व्हायरल झाला त्यावेळेस प्रत्येक मोबाईलवर तो व्हिडिओ होता इंदोरमध्ये, समजलंच का? आणि त्यानंतर मी त्या व्हिडिओमुळे माझी काय नाचक्की झाली तुम्हाला काय माहीत आहे? अहो लोक जेव्हा रस्त्यावरून चालताना एखाद्याला हसतात, काय काय बोलतात, त्या माणसाच्या मनाला काय वाटत असेल याचा विचार कधी केला का तुम्ही? असं पण इकडे ही आपली भडकलेली ईश्वरी आता ह्या अर्णवला बोलत असते आणि अर्णव आता खाली बघत असतो. तेव्हा मात्र लावण्य हे सर्व काही बघत असते. आता इकडे ही ईश्वरी लगेच बोलते की तुम्ही व्हायरल केलाच नसता, हे सर्व जर तुमच्यामध्ये चांगले गुण असते ना तो व्हिडिओ तुम्ही व्हायरल केलाच नसता, असं पण ईश्वरी आता ह्या अर्णवला बोलत असते आणि अर्णव मात्र ईश्वरीकडेच बघत राहतो. अर्णवची चूक त्याच्या लक्षात आलेली असते. तुम्ही जो काही व्हिडिओ माझा व्हायरल केला होता त्यामुळे माझ्या आईबाबांना किती त्रास झाला हे जर तुम्ही बघितलं असतं तर वेड लागला असतं चक्क तुम्हाला. दुकानामध्ये खूप प्रामाणिकपणाने काम करणाऱ्या माझ्या वडिलांची काय अवस्था झाली होती, कारण प्रत्येकाच्या मोबाईलवर तोच व्हिडिओ व्हायरल झालेला लोक बघत होते. काय करायचं होतं मी, कुठे जीव ठेवायचा होता मी, बोला ना, असे पण ईश्वरी आता या अर्णवला बोलते. हे केवळ कुणामुळे घडतंय तर अर्णव शिर्के फक्त तुमच्यामुळे घडलेलं आहे, समजलंस का, असं पण अंजली या अर्णवला बोलते. त्या व्हिडिओमुळे माझी इतकी काही नाचक्की झाली आणि चोरासारखं मला इथे येऊन राहावं लागतंय, काही चूक नसताना, स्वतःचा बिझनेस असताना सुद्धा तुम्हाला एका मुलीच्या आयुष्याशी खेळायला सुद्धा तुम्हाला काही वाटलं नाही का? तुम्ही फक्त तुमची इमेज जपली आहे, बाकी काही जपलेलं नाही आहे, असं पण इकडे ही आपली ईश्वरी या अर्णवला बोलत असते. मी तुम्हाला खूप चांगलं समजत होते, परंतु देव बाप्पानेच माझे डोळे उघडले असे म्हणा तुम्ही, असं पण ही ईश्वरी बोलत असते. मला माहीत आहे आता तुम्ही काहीच बोलणार नाही आहे, कारण बोलण्यासारखं तुमच्याकडे काही राहिलेलं नाहीच आहे, असं पण ईश्वरी ही जेव्हा अर्णवला बोलते आणि अर्णवला बोलते की गुन्हेगाराकडे काही बोलायला शिल्लक नसतं, समजलंस का, त्यामुळे तुम्ही माझे एक गुन्हेगारच आहेत. त्यानंतर आता ईश्वरी तेथून जाऊ लागते तर अर्णव बोलतो की हे सर्व जे मी काही केलेलं आहे ना, तुला मी जर वायफट वाटत असेल, तुला जर मी एवढा मोठा गुन्हेगार वाटत असेल तर एक काम कर ना, तू मला रिझाईन लेटर देऊन टाक आणि ते सोडून ही नोकरी कशासाठी करतेस ही नोकरी, असं पण इकडे आता हा अर्णव ह्या आपल्या ईश्वरीला जेव्हा बोलतो तेव्हा मात्र ईश्वरी ही गप्प बसून बघत असते. अर्णव ह्या आपल्या ईश्वरीला असं बोलतो आणि लगेच तेथून निघून जातो. तर आता इकडे बिचारी आपली ईश्वरी त्या अर्णवच्याच गाडीकडे बघत राहते आणि लावण्य ही दूरवरून सर्व काही बघत असते. तर आता जेव्हा अर्णव हा गाडीमध्ये बसून तेथून जातो तर आता इकडे ईश्वरी ही बाहेर उभी असते. आता लावण्या लगेच तिच्याजवळ येते, लावण्य तिच्याजवळ येते आणि लावण्य ही ईश्वरीकडेच बघत राहते. तर लावण्य ईश्वरीला बोलते की बघितलं का, त्याने सर्व ॲक्सेप्ट केलं आहे तुझ्यासमोर, बघितलं ना तू, असं पण इकडे ही लावण्य ही या ईश्वरीला बोलते आणि वरून बोलते की तो कधीच सॉरी बोलणारा नाही आहे, कळलं का तुला, असं पण इकडे ही ईश्वरीला लावण्य बोलत असते. तुझ्यामध्ये जर थोडा रिस्पेक्ट असेल ना तर तू सोडून टाकशील ही नोकरी आणि देऊन टाकशील तू राजीनामा त्याला, असं पण इकडे ही लावण्य आता आपल्या ईश्वरीला बोलते. दुसरीकडे असं बघायला मिळतं की आता इकडे ज्यावेळेस ही आपली ईश्वरी घरी येते आणि घडलेला सर्व प्रकार नमुताईला सांगते. नमुताईला बोलते की तो जर एवढा पत्थर वागू शकतो तर मला पण वागता येतं ना. तर दुसरीकडे असं बघायला मिळतं की आता इकडे ज्यावेळेस हा आपला अर्णव आणि आकाश दोघे ऑफिसमध्ये असतात तेव्हा मात्र ही ईश्वरी छान तयार होऊन तिथे येते आणि ईश्वरी तयार होऊन तिथे येते आणि ईश्वरी आता ह्या आपल्या आपल्या अर्णवला गुड मॉर्निंग सर असं बोलते. आता इकडे अर्णव लगेच ह्या ईश्वरीकडे बघत राहतो, तिथे आकाश पण असतो. तर मित्रांनो नेमकं आता पुढे काय घडणार हे बघणंसुद्धा खूप इंटरेस्टिंग असणार आहे. तर तू ही रे माझा मितवा ह्या मालिकेचे डेली अपडेट मिळवण्यासाठी आपल्या Sai marathi serial ह्या चॅनलला जरूर सबस्क्राईब करा, लाईक करा आणि व्हिडिओ बघितल्यामुळे अगदी मनापासून धन्यवाद.